सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक तीनशे त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्कावन्न रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे तीस रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक तीनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक तेहतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे कारंजा आवक दोन हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पासष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव दाखवण्यात येईल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान